मागे मी 15 दिवसापूर्वी बातमी दिली होती की बा शेतकऱ्यांच्या पाठीशी जो राहील तो शेतकरी त्याच्या पाठीशी राहील, परंतु अद्याप कोणीही त्याची दखल घेतली नाही. शेतकऱ्याला आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी लाखो रुपये कर्ज काढून पिकासाठी, शेतीसाठी कर्ज घेतले, सोसायटी घेतल्या, बँकेने कर्ज घेतले, पण आता शेतकऱ्यांना ते परत फेडावं कसं हे त्याला चिंता पडली आहे. आता तरी अजून शासन झोपलेलं आहे, तर शासन केव्हा जागे होईल, शेतकरी मेल्यावर ते जागे होईल का, असा आम्हाला प्रश्न पडला आहे. तरी शासनाची नींद केव्हा उघडेल हेच आम्हाला आता प्रश्न पडला आहे. शासनाने याच्याकडे दखल घ्यावी, पण कोणी एक अधिकारी नाही किंवा जे पदावर आहेत ते कोणी अजून अद्याप आलेलं नाही. बँके म्हणजे विमा कंपन्या पण त्यांना आम्ही कंप्लेंट केले की बुवा आमचे असं असं नुकसान झाले, 72 घंट्याच्या आत अतिवृष्टी झाली, तरी अद्याप अजून विमा कंपनीवाले कोणी दखल घ्यायला आलेलं नाही. तर यावर थोडंसं शासनाने विचार करावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. साहेब आले होते, शेतात प्रत्यक्ष पाहणी केली त्यांनी आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही आता पुढे प्रशासनाला कळवू किंवा तहसील कार्यालय, जे जे आहेत अधिकारी, कर्मचारी, बँकाचे, आपल्या पीक विमा कंपनी, त्यांना आम्ही सांगू की बा शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष द्या.
आहे. तर बाकी त्या शेतकऱ्याने खायचं काय, त्याला त्याचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा काय, मुलांचं शिक्षण करायचं कसं, हा महत्त्वपूर्ण विषय. आणि पुढच्या हंगामामध्ये त्याच्याकडे आज पैसे नसतील तर पुढच्या हंगामामध्ये त्याला बी बियाणे घेण्यासाठी त्याच्याकडे पैसेच नाही राहणार, तर तो पुढचा हंगाममध्ये कोणतं पीक घेणार, हा महत्त्वपूर्ण विषय शेतकऱ्यांच्या समोर आहे.
कर्ज घेतलं.
त्याच्यामुळे ते चिंतेत आहेत, शेतकरी अत्यंत चिंतेत आहेत आणि कर्जबाजारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे शासनाने तातडीने याच्यावरती पावलं उचलावीत एवढी मी शासनाला विनंती करतो. आम्ही तात्काळ या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असेल, महसूल प्रशासनाला तात्काळ या बाबतीमध्ये निवेदन देऊन आम्ही त्यांना सूचित करणार आहोत. शिवाय हेच निवेदन आम्ही पालकमंत्र्यांकडे पण पोचून आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.